सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य सार्थ करत फिर्यादी यांना मुद्देमाल प्रदान कार्यक्रम संपन्न झालाय. नाशिक शहरात चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्यासाठी नाशिकरोड पोलीस ठाण्यात मुद्देमाल प्रदान कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. बुधवारी 24 एप्रिलला नाशिकरोड पोलीस ठाण्यात दारणा हॉलमध्ये पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या हस्ते मुद्देमाल प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे उपस्थित होते. परिमंडळ 2 अंतर्गत असलेल्या एकूण 6 पोलीस ठाणे हद्दीत चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ मालकांना परत करण्यात आला. अंबड, सातपूर, इंदिरानगर, नाशिकरोड, उपनगर, देवळाली कॅम्प या पोलीस ठाणे हद्दीत चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ मालकांना परत मिळाल्यानं फिर्यादी नागरिकांनी पोलीस आयुक्तांचे आभार मानले. नागरिकांची एखादी वस्तू चोरीस गेली की त्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. चोरीस गेलेला मुद्देमाल परत मिळणार की नाही याबाबत साशंकता असतेच. शिवाय फिर्याद करावी की नाही याबाबत अनेकदा घरच्यांमध्ये दुमत असते. पण पोलिसांनी चोरांचा बंदोबस्त करून एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांचे मुद्देमाल परत मिळाल्यानं नागरिकांनी पोलिसांचे आभार मानलेत. 6 पोलीस ठाणे हद्दीतील जप्त केलेले एकूण 95,30,600 रुपयांचे 75 फिर्यादींना मुद्देमाल यावेळी परत करण्यात आले. यामध्ये सोन्याचे दागिने, मोटारसायकल, TV, laptop, मंदिराच्या मूर्ती आदी चोरीस गेलेले मुद्देमाल जप्त करून मूळ फिर्यादींना परत करण्यात आले. यामध्ये सातपूर 3,68,000, 3,38,209, इंदिरानगर 14,37,214, अंबड 10,87,880, नाशिकरोड 28,22,758, देवळाली कॅम्प 6,52,540, उपनगर 29,22,000 यासह पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 95,30,600 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचे केलेल्या कामगिरीबद्दल कौतुक केलंय.
झोन 2, DCP zone 2 व त्यांचे सर्व सिनियर PI यांनी मागच्या काही महिन्यांमध्ये जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर मुद्देमालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे जे फिर्यादी आहेत त्यांना मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण 1 कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये कॅश आहे, सोने चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर मंदिरातून चोरी झालेले काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज आम्ही एक 75 फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल DCP zone 2 व सर्व झोन 2मधील सिनियर PI हे नाशिक पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.